वजीर होता, वजीर वजीर हा जिंकली आला होते. वजीर होता, वजीर लक्षात नाही. ही कसं काठी गाडी बाहेर
हा मोहीन रईस बापसेकर सावेल यांचं म्हणणं आहे, आम्ही अकरा हजार रुपये खेळायला तयार आहेत, पण आम्हाला जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिनजोड बिनजोड मोहीन रईस बापसेकर सावेले, फक्त बळजुरी साईड डावी, दोन बादल्या आणि अकरा हजार रुपये रक्कम आहेत.
भगवान हरिभाऊ पाटील लोप बाबा कंपनीचा मॅनेजर, कुंदन बैलाचे मालक, बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, त्याच्यासोबत पळाला कुंदनच्या सोबत वजीर.
प्रमोद ड्रायव्हरला, बबन ड्रायव्हर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आले, मालकाकडनंच घ्यावं. गाड्याले पायथ्यावर बघा, सुंदर गाडी पळते तिकडे, बलमा पळतोय, बलमा सोबत जिगर इकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर लढत झाली बघा.
सुंदर
आणि आत्ताची शरद पेंडिंग, दोन्ही वासरं सुंदर पळाली.
सुंदर ना टायगर, सुंदर गाड्या पळाल्यात दोन्ही ड्रायव्हर मालकाने या ठिकाणी या. बघा आत्ता झालेल्या शर्यतीमध्ये ही शर्यत पेंडिंग ठेवली होती, या शर्यतीचा निर्णय पंचांनी बघून सनी डावी साईड विजय केलेले, गुलाल पंचा डाव्या साईडला गुलाल.